बीड शहरातील प्रकाश आंबेडकर नगर, इमामपूर रोड येथे घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये मोठा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घटना दिनांक 12/6/2024 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 13/6/2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 14 जून रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. कविता सुरेश सरवदे यांच्या मालकीच्या घरामध्ये राहणार प्रकाश आंबेडकर नगर, इमामपूर रोड, बीड यांनी स्वतःच्या मुलींचे काही दागिने व स्वतःचे काही दागिने असे घरामध्ये ठेवले होते. मात्र त्या त्यांची मुलगी अनुष्का आणि त्या त्यांच्या काका रामभाऊ गायसमुंद्रे, राहणार वाहेगाव, तालुका गेवराई यांना भेटण्यासाठी गेल्या होत्या. त्यानंतर पाठीमागून चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडले. तेव्हा त्यांना त्यांचे शेजारी राहणारी त्यांची बहीण संगीता वैद्य हिने त्यांना याची माहिती दिली. यामध्ये 1,30,000 रुपये रोख तसेच 42,000 रुपये किमतीचे एक सोन्याचे 7 ग्रॅमचे मण्याचे गंठण, त्यामध्ये 60 मणी, तसेच 5,600 रुपये 1 ग्रॅम सोन्याची अशोक चक्री किंमत 5,600 रुपये, 4,000 रुपये 1.5 ग्रॅम सोन्याची रिंग, तसेच एक 4,000 रुपये किमतीची 1 ग्रॅम सोन्याचे कर्णफुले, 2,500 रुपये सोन्याची 5 ग्रॅमची अंगठी व 16,000 रुपयाचे चांदीचे वाळे, तोडे, ब्रासलेट, 2 साखळ्या, 3 चांदीचे पैजण असे एकूण 16,000 रुपयाची, तसेच असा एकूण सर्व मिळून 2,04,100 रुपयाचा ऐवज हा चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी कविता सुरेश सरवदे यांच्या फिर्यादीवरून पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पेठबीड पोलीस हे करत आहेत.